आज देशभरात पहिल्या टप्प्याचे मतदान होत असून इतर ठिकाणी निवडणूक प्रचाराचा ज्वर शिगेला पोहोचला आहे. रायगडमध्ये अनंत गीते व सुनील तटकरे यांच्यामध्ये लढत होणार असल्याने रायगडमधून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराकरिता पेण शहरातील कोलेटकरवाडा येथील गणपती मंदिरामध्ये नारळ वाढवून पेण शहरातील प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी पेण तालुका अध्यक्ष जगदीश ठाकूर, शिवसेना नेते शिशिर धारकर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते PD Patil, Jeevan Patil, Gurunath Manjrekar, Prakash Shingrup, Naresh Gawand, Deepshree Potphode, Sameer Mhatre, Pradeep Mone तसेच काँग्रेसचे पेण तालुका अध्यक्ष अशोक मोकल, पेण शहराध्यक्ष प्रवीण पाटील, स्वरूप घोसाळकर, जितेंद्र भगत, छाया काईनकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रचारफेरी ही मिरची गल्ली, बाजारपेठ, लालबहादूर शास्त्री मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, प्रभुवाळी, नंदीमाळ नाका येथे काढण्यात आली आणि राकेश पाटील नंदीमाळ नाका यांच्या घरी प्रचाराची सांगता करण्यात आली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.